आणि विवाह झाल्यानंतर ज्या वेळेला शकुंतला निघते ना रथामध्ये बसून, त्या कण्वाच्या अवस्थेचं वर्णन केलेलं आहे. आहा, हे शकुंतले, हे शकुंतले, विलाप करायला लागले कण्व ऋषी. अहो, शकुंतलेचा विलाप करत असताना किती दुःख व्हावं त्या बापाला, एका सावत्र बापाला. अरे अरे, झाडाला आलिंगन द्यायचे, वेलींना आलिंगन द्यायचे. अरे माझी शकुंतला मला सोडून चालली रे, या म्हातारपणामध्ये मला कोण आहे सांभाळणार? म्हातारपणाची असणारी काठीच मला आज सोडून चालली. कण्व विलाप करायला लागले, रडायला लागले. राजन, अरे माझ्या शकुंतलेला घेऊन जाऊ नको रे, मला कोणी नाही, मला कोणी नाही. विलाप करायला लागले, रथाच्या मागे धावायला लागले. आहा, कारुणिक प्रसंगाचं वर्णन केलं महाभारतामध्ये. खूप सुंदर प्रसंग. एक सावत्र असणारा बाप जर आपल्या एका सावत्र असणाऱ्या मुलीसाठी जर एवढा रडत असेल तर विचार करा, ज्याची खरी असणारी कन्या जिनं आपल्या पोटी जन्म घेतला ती कन्या जर सोडून गेली तर काय दुःख होत असेल. आहा, आणि ते दुःख आमच्या दत्तात्रय महाराजांच्या जीवनामध्ये आलं. आणि आमची आसावरी दिदी एक वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेली.
चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए. चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी, एक आह भरी होगी, ना सुनी होगी, ला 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 जाते जाते तुमने आवाज तो दी होगी। हर वक्त यही गम उस वक्त कहाँ थे हम, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए। हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रस्ते घर गलियां तुम्हें कर ना सके।
हर चीज पे रस्तों पे लिखा है तुम्हारा नाम, ये रस्ते भर के लिए तुम्हें कर न सके सलाम।
और दिल में रह गई बात, जल्दी से छुड़ा कर हाथ, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। अब यादों के कांटे इस दिल में चुभते हैं, ना दर्द ठहरता है, ना आंसू रुकते हैं।
अब यादों के कांटे मेरे दिल को चुभते हैं, ना दर्द ठहरता है, ना आंसू रोते हैं।
तुझे ढूंढ रहा है प्यार, हम कैसे करें इकरार, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए। चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए।
बाप आणि मुलीच्या प्रेमाचं काय वर्णन करता येईल. पुराणामध्ये अनेक प्रसिद्ध असणाऱ्या कथा आहे. बापाच्या जीवनामध्ये जर सर्वस्व जर काय असेल तर त्याची असणारी कन्या, कन्या हे सर्वस्व असतं. शास्त्रकारांनी वर्णन करताना सांगितलेले 10 पुत्र असतात ना, त्या 10 पुत्राच्या बराबरी एक कन्या असते. आणि म्हणून कन्येच्या विरहाचं वर्णन केलं जाऊ शकत नाही. राष्ट्रसंत मुरारी बापू एक सुंदर व्याख्यान द्यायचे रामकथेतून. अली नावाचा सद्गृहस्थ होता, हमालकी करायचा, आपलं जीवन जगायचा आणि त्याच्या जीवनामध्ये अशी वाईट असणारी एक घटना घडली. त्याची असणारी पत्नी, गर्भवती असणारी पत्नी ज्या वेळेला बाळाला जन्म दिला, एक कन्या झाली आणि ती मरण पावली. आणि त्या अली नावाच्या माणसाने त्या कन्येला आपल्या असणाऱ्या छोट्याशा बाळाला हातावर घेऊन लहानचं मोठं केलं. दिवसभर कष्ट करायचे त्या मुलीला घेऊन त्या ठिकाणी, आणि अशी असणारी छोटीशी असणारी मुलगी लहानची मोठी केली. आणि मोठी केल्यानंतर आणि मग ज्या वेळेला ती विवाहाच्या योग्य झाली त्यावेळेला अलीच्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
पत्नी निघून गेली. एकूण ते एक असणारी कन्या आहे, माझ्या जीवनाचा सहाराच ही आहे, पण तीही पराया घरची होणार आहे. आणि एक दिवस तो उजडला आणि त्याला आपल्या कन्येचा विवाह करावा लागला. करुण क्रंदन करून अली रडायला लागला. आपल्या पत्नीला, त्या आपल्या असणाऱ्या कन्येला आलिंगन देत आहे आणि मुलीला सांगत आहे, बाळा सासरी जाशील पण हे ध्यानामध्ये घे, परत तू किती दिवसांनी येते हे सांगता येणार नाही, पण माझ्यासाठी फक्त एक पत्र पाठवत जा, फक्त एक पत्र, एक महिन्याला तरी पत्र पाठव. बाबा नक्की पत्र पाठीन तुम्हाला. आणि कन्या निघून गेली. आणि तो अली नावाचा सद्गृहस्थ महिना झाला आणि पोस्ट खात्यामध्ये येऊन चक्कर मारायला लागला. माझ्या मुलीचं पत्र आलं असेल, माझ्या जीवनाचा आधार आहे, माझी कन्याचं असणारं पत्र, माझ्या मुलीचं असणारं पत्र हेच माझ्या जीवनाचा आधार बनणार आहे. पत्राची वाट पाहत होता. महिना होऊन गेला आणि चक्कर मारायला लागला. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले महिना होऊन, पण पत्र काय आलेलं नव्हतं. पोस्ट मास्तरला दररोज यायचा, विचारायचा माझ्या मुलीचं पत्र आलं का? 10 दिवस निघून गेले, दररोज चक्रा मारायचा. हमालकीचं कामही या ठिकाणी सुटून गेलं. वृद्ध झालेला असणारा वाली दररोज चक्रा मारायचा. पोस्ट मास्तर त्याला म्हणतो, अरे अरे तुझी असणारी कन्या तुला विसरून गेली, जा, ती नाही पत्र पाठवत तुला. आली घरी आल्यानंतर भीतीला डोकं आपटून रडायचा, विचार करायचा, अरे नवीन घरी मुलगी गेल्यामुळे कदाचित संकोच वाटत असेल, पत्र लिहिला, पाठवीन पत्र. 2 महिने ओलांडून गेले तरीही पत्र येणार मुलीचं, चकरा मारायचा. आहा, हो वर्षभर वाट पाहिली त्या बापाने आपल्या मुलीच्या पत्राची, पण मुलीचं पत्र येत नव्हतं. काय झालं असेल, माझ्या मुलीचं पत्र मला येत नाही. आणि मुलीच्या पत्राची वाट पाहता पाहता एक दिवस मरण पावला. आणि मरण पावल्यानंतर आहा अंत्यसंस्कार झाले. आणि अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्या दिवशी मात्र त्याच्या मुलीचं पत्र आलं. आणि पत्र आल्यानंतर पोस्ट मास्तरने विचार केला, दररोज चकरा मारणारा पण आज आला नाही, आपणच गेलं पाहिजे. आणि म्हणून त्या गल्लीमध्ये गेला, विचारलं कुठे राहतो, म्हणे सकाळीच मरण पावला, ती त्याची असणारी कबर आहे. आणि मग तिथे गेला आणि त्या ठिकाणी लिहिलेलं होतं, ज्या दिवशी माझ्या मुलीचं पत्र येणार ते माझ्या कबरीवर वाहा, तीच मला खरी श्रद्धांजली असेल. आहा, त्या पोस्ट मास्तरच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते पत्र त्याने त्या कबरीवर ठेवलं. मला सांगायचं काय, बाप आणि मुलीचं प्रेम काय असतं ते वाणीनं वर्णन करता येणार नाही, पण होणारी घटना होऊन गेली असेल, पण निश्चित सांगेल.
कैलासवासी आसावरी दिदीला या श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून निश्चित मोक्ष प्राप्त होईल, यामध्ये संदेह नाही. आणि कारण आपल्याला तिला मोक्षच द्यायचा आहे या भागवत कथेच्या माध्यमातून. होणेला कधीच जीवनामध्ये टाळता येत नाही, कधीच टाळता येत नाही. रामायणामध्ये खूप प्रसंग, खूप चौपाई आलेले आहे. आणि म्हणून जीवनामध्ये होणारी घटना आहे ना, टाळता येत नसते, पण होऊन गेलेल्या घटनेला किमान या ठिकाणी आपण काहीतरी या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून अशी असणारी पवित्र श्रीमद.